नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये.
नमस्कार.
आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकायला मात्र विसरू नका. आणि पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. काय यांची जोडीच सांगायला?
सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक लाख पस्तीस हजार जोडीचे. दातावर कसे काय कवळे?
आत्ता नेटकी जुळेली.
नेटके जुळक आहेत.
हम्म.
पाहताय मित्रांनो, नेटके जुळक आहेत. एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत ही नक्कीच कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून व्यापाऱ्याला खरेदी करू शकता. चला आपण पुढचे बैल बघूया. हे काय सांगितले यांचे काळेचे?
त्यांनी सांगायला एक एकवीस.
यांचे सांगायला एक लाख एकवीस हजार. दातावर किती वर्षात जुळक आहेत हे?
हे बी नेटकी जुळेली.
हे बी नेटके जुळक आहेत. बर, ते कसे आहेत दाताला?
तिथे सोड. हे बी नेटकी जुळेली.
नेटके जुळलेले.
हा.
बरं, यांची काय आहे सांगायला?
त्यांचे सांगायला एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार.
पंचवीस. काय म्हणलं, फोन लावा लागलो तो घरी येऊन तर काय म्हणला तू आहो नाही.
या सुट्ट्या बैलाचे काय सांगितले?
त्याची एक त्याची पासष्ट.
एकट्याचे पासष्ट. बर, ते जर्सी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दीडशे. पाठ मला
पाच टनाच्या गॅरंटीत आहे.
मारण्याच्या कामाच्या पुऱ्या गॅरंटी.
सगळ्या गॅरंटीत आहे.
सगळ्या सगळ्या गॅरंटी. लहान लेकराला मारलं तरी आपण जिम्मेदार.
जुळक किती दिवसाचा असन?
चार महिने झाला असेल दहा.
चार महिने दाबलेला आहे,
चारच महिने. दीपू सहा दातावर.
म्हणजे गाड्या जाताना. तर पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचा जर्सी पाच टनाच्या गॅरंटी मधला आहे. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. पलीकडे जोड कोणावाली?
दुसरीची.
दुसऱ्याची का? बरं, सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
विजय डाकणे, सारूळ.
हा,
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अकरा चोपन्न झिरो एक.
ठीक. तर मित्रांनो, ह्या जे जोड्या पाहितल्या तुम्ही, ह्या प्रत्येक जोडीमध्ये व्यवहारात बसल्यावर किमती या सगळ्या कमी जास्त होणार आहेत. बाजारामध्ये किमती फोडता येत नसल्या, तुम्ही डायरेक्ट फोन करून त्यांना किमतीविषयी कमी जास्त करू शकता व बैल फोनवरती मागू शकता. काय सांगितले या बैलांची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बर बर, इकडे आले आज.
हो हो, आलो फिरत फिरत मग चला.
बर, यांचे
हे सांगाल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी गावरान. बर, यांचे दुसऱ्याचे.
हे दुसरे
बर, नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस नव्याण्णव चौदा अठ्ठावन्न.
हा हा, ठीक आहे.
हा, काल फोन केलेला तुम्ही.